आणि जनरली आपण बघतो की ब्रश केला की थोडंसं हिरड्यांमधून रक्त येतं आणि गुळणा केलं की निघून जातं.
हं. हं.
तर हे नॉर्मल आहे की काय, म्हणजे अबनॉर्मल आहे काय एक्झॅक्टली?
दोन गोष्टी आहेत. एक तर तुमच्या हिरड्या अतिशय निरोगी आहेत, हेल्दी आहेत.
हां.
प्रॉब्लेम हिरड्यांमध्ये नाही तर तुमच्या ब्रशिंग टेक्निकमध्ये.
ओके.
लोकांची अशी समजूत असे असते, जसं आपण कपडे धुतो जोरजोरात की ते स्वच्छ होतात, तसेच आपले दात आपण एकदम जोरजोरात घासले की ते स्वच्छ होतात, तर तसं नसतं.
हां, हां. हां.
दात जरी स्ट्रॉंग असेल तरी त्याच्या अवतीभोवती असलेलं जे टिश्यूज म्हणतो आपण, म्हणजे हिरडी, हिरडीचे जे फायबर्स असतात ते अगदी डेलिकेट मुलायम असतात.
हां. हं.
त्यामुळे जेव्हा तो ब्रश जोरजोरात फिरवला जातो, हिरडी हळूहळू खाली खाली सरकत जाते. मग आम्ही जे आमच्या लँग्वेजमध्ये म्हणतो पॉकेट फॉर्मेशन, म्हणजे काय तर दात आणि हिरडीमध्ये एक गॅप निर्माण होते.
हो. हां.
मग तिथे खाणं अडकतं, मग लगेच थोडा ब्रश केला की रक्त येणं, किंवा काही लोकांमध्ये व्हिटॅमिन सीची सुद्धा डेफिशियन्सी असते जी अनडिटेक्टेड जाते.
हां.
व्हिटॅमिन सी डेफिशियन्सीनी पण रक्त येऊ शकतं.
ओके.
सो जेव्हा काहीही गोष्ट तुमच्या हिरडीला इरिटेट करते, मग ते प्लाक अक्युमुलेशन, ब्रश नीट न करणे, जोरजोरात करणे, खूप जास्त फास्ट करणे, या गोष्टींनी रक्त अगदी लगेच येतं.
हं. ओके.
सो ती थोडीशी आपण टाळायला पाहिजे.
ओके.
Technique is very important. दात घासताना आपण सर्क्युलर मोशननीच दात घासायला पाहिजे. जे आपण ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघतो, लोक असे असे किंवा असे आडवे दात घासतात, it's a very wrong method.
ओके. हां. Okay.
Circular मोशनमध्ये केलेली कुठली पण क्रिया दातांसाठी अतिशय निरोगी ठेवते.